माझी बायको दिसायला सुंदर आणि गोरीपान मोठ्या छातीची बाई होती, पण ती मी सांगितलेलं काहीच ऐकत नव्हती. मी तर तिला चांगलं सांगून कंटाळून गेलो होतो, आतमधून काहीतरी घालत जा, पण शेवटी तिने ऐकलंच नाही. मग एके दिवशी असं काही झालं की मला तर सांगायची सुद्धा लाज वाटत आहे. काही वेळ तर मला सुद्धा काही समजलं नाही. ती आंघोळ करून येताना अचानक टॉवेल निसटला आणि मित्रांनो, माझं नाव बाळू आहे. माझ्या आईवडिलांनी मला लहानपणापासून खूपच लाडात सांभाळले आहे. माझे शिक्षण झाल्यानंतर मी एका बँकेत नोकरी करू लागलो. लहानपणापासून मला लग्न करण्याची खूप इच्छा होती. मी अधूनमधून रात्री खूप सुंदर बायकोचं स्वप्न बघायचो. तसं मला खूप मुलींचे स्थळ येत होते, पण मला त्या मुली पसंत येत नव्हत्या. मला माझ्या मनासारखी बायको पाहिजे होती. मला तर भरगच्च मोठी छाती असलेली आणि जाडबूड असलेली गोरीपान सोनेरी केसांची बायको हवी हवीशी वाटत होती, पण तशी कुठेच मिळत नव्हती. एकदा मी एका मुलीला बघायला गेलो होतो, तेव्हा मी तिला खूप जवळून पाहिले तर मला तिच्या ओठावर थोड्या मिशा असल्यासारख्याच वाटल्या. मी तिला सर्व अँगलने पाहिलं, पण ती कुठूनच मुलगी वाटत नव्हती. तशी गोरी होती ती, पण मी तिला सुद्धा नकार दिला. माझ्या अशा वागण्यामुळे माझे आई वडील तर मुली पाहून थकून गेले होते. जवळजवळ 100 स्थळं पाहिली होती, पण मला मुलगी काही पसंत येत नव्हती. मग कंटाळून मी ऑनलाईन लग्नासाठी नोंदणी केली. काही दिवसांनी मला एक फोन आला, एक मुलगी लग्नासाठी आहे म्हणून, पण ती खूपच दूरची होती. ती मुलगी राजस्थानी होती. एवढ्या लांब मुलगी बघायला जाणं आम्हाला परवडत नव्हतं. माझे वडील तर म्हणाले की इतक्या लांबचं स्थळ आपल्याला नको. मग आम्ही त्या पाहुण्यांना फोनवर तसे सांगितले, पण ते पाहुणे म्हणाले की तुम्हाला आमच्याकडे यायची गरज नाही, आम्हीच तुमच्याकडे येऊन तुम्हाला आमची मुलगी दाखवू. मग ते पाहुणे त्यांची मुलगी घेऊन घरी आले. तेव्हा मी त्या मुलीला पाहिलं तेव्हा तर माझे डोळे फाकले होते, कारण मी जसा विचार करत होतो तशीच ती मुलगी होती. अतिशय गोरीपान सोनेरी केस असलेली, तिची छाती तर खूपच मोठी आगडबंब होती, अतिशय मोठं शीट असलेली. मला तर ती मुलगी खूप आवडली. तिचं नाव राणी होतं. खरंच ती एका राणीसारखीच होती. मग आम्ही दोघांनी एकमेकांना पसंती दिली आणि काही दिवसांनी आमचे लग्न झाले. मनासारखी बायको भेटल्यामुळे मी तर खूपच खुश होतो आणि माझी बायकोसुद्धा खुश होती. आई वडिलांबरोबर आम्ही दोघं राहत होतो. असंच सुखाचा संसार चालू असताना अचानक माझी बदली दुसऱ्या शहरात झाली. आई वडील तर माझ्याबरोबर दुसऱ्या शहरात राहण्यासाठी येऊ शकत नव्हते, म्हणून त्यांनी मलाच दुसऱ्या शहरात रूम करायची सांगितली आणि माझ्या बायकोला आणि मला तेथे राहण्यासाठी पाठवून दिले. मी खूप वेळा माझ्या आईवडिलांना माझ्याकडे राहायला येण्यासाठी विनंती केली, पण गाव सोडून त्यांना दुसरीकडे येऊ वाटत नव्हते. गावात एवढं मोठं शेत, ओळखीची लोक, त्यांना सोडावे वाटत नव्हते. मग शहरात आम्ही दोघं नवरा बायको सुखाने संसार करू लागलो. आमचं घर एका चाळीमध्ये होतं. चाळीत खूप लोक राहत होते. आम्ही शहरात राहायला आल्यापासून बायकोला सांगायला सासू नव्हती. माझी बायको तर मोकळा टग्यात झाली होती. बिगर दोरीच्या म्हशीसारखी एकदम मोकळी. मी माझ्या बायको राणीला कित्येक वेळेस सांगत होतो की तू डोक्याला कुंकू अथवा टिकली लावत जा, पण ती माझं ऐकतच नव्हती. फक्त हो म्हणायची आणि तशीच तिचं काम करत बसायची. मी दररोज काही ना काही तिला सांगत राहायचो, पण ती माझं काहीच ऐकत नव्हती. शहरात आल्यापासून तर माझी बायको जीन्स पॅन्ट आणि टी शर्ट घालू लागली होती. ते तिला खूपच विचित्र दिसत होतं. तिच्याबरोबर बाहेर कुठे गेलं तर मला खूप भीती वाटत होती. मला वाटत होतं की अचानक टी शर्ट फाटला तर सर्व आगडबंब अचानक बाहेर येईल आणि जीन्स पॅन्ट फाटली तर, असा विचार करूनच मी कसं तरी भीत भीत राणीबरोबर फिरायचो. पण तिला काहीच वाटत नव्हतं. ती मजेत इकडे तिकडे चालायची, मजेत फिरायची. लग्न केल्यामुळे बायको सांभाळायची जिम्मेदारी तर माझ्याकडं होती. मी चांगल्या हेतूनेच राणीला समजून सांगत होतो, पण तिला वाटायचं की मला तिचं सौंदर्य देखवत नाही. मग छोट्या छोट्या कारणावरून आमच्यामध्ये सारखं भांडणे होत होती. एके दिवशी रविवारच्या सुट्टी दिवशी कमालच झाली. चाळीतल्या रूमच्या बाहेर बाथरूम असायची. प्रत्येकाच्या रूमची सिस्टीम तशीच होती. बाथरूम रूमच्या बाहेरच असायचे, म्हणजे मुख्य दरवाजासमोर असायचे. म्हणून आंघोळीला जाताना व बाहेर येताना आसपास लोक बाहेर कोणी बसलेलं आहे का हे पाहूनच यावं लागायचं. चाळीचं बांधकाम जुन्या पद्धतीने बांधलेलं होतं. तिथे घर भाडं कमी असल्यामुळे आम्ही तिथे रूम केलेली होती. मग ती आंघोळीला जाताना बायकोला मी आधीच सांगायचो की तू येताना फक्त टावेल गुंडाळून येत जाऊ नकोस, बाथरूममध्ये कपडे घालून येत जा. पण तिला रोजची सवय लागली होती. आंघोळ झाली की मोठा टावेल गुंडाळणे आणि पळत घरात येणे. माझी बायको आंघोळ केल्यानंतर आतमधून काहीच न घालता फक्त टावेल गुंडाळून पळत घरात यायची. म्हणून मला खूप वाईट वाटायचं. तसं तर ती माझं काहीच ऐकत नव्हती, सर्व काही स्वतःच्या मनाप्रमाणेच करायची. मग ही तरी गोष्ट कशी ऐकेल? म्हणून मी 2-3 वेळेस सांगून कंटाळून गप्प बसलो. मी तरी काय करू, चांगलं सांगितलेलं लोकांना ऐकवत नाही. असाच महिना दीड महिना निघून गेला. पण एके दिवशी असं काही झालं की मित्रांनो, मला तुम्हाला हे सांगायची इच्छा नाही, पण तुम्हाला सुद्धा याबद्दल माहिती असावी म्हणून ही गोष्ट सांगायची वेळ आली आहे. तर असं झालं की आम्हाला एका नातेवाईकाच्या लग्नाला जायचं होतं. आम्ही सकाळी गडबडीतच घरातील कामे आवरून घेत होतो. सर्व काम आटोपून माझी बायको राणी आंघोळीसाठी बाथरूममध्ये गेली.
तेव्हा मी घरातच खुर्ची टाकून बसलेलो होतो. मी आपलं सकाळच्या बातम्या पाहत होतो. सकाळ असल्यामुळे चाळीच्या बाहेर काही स्त्रिया आपली कामे करत, चाळण करत, कोणी डाळ निसत बसलेलं होतं. म्हातारी माणसं बाहेर गप्पा मारत बसलेली होती. दारातच खुर्च्या टाकून कोणी पेपर वाचत होते तर कोणी चहा पित होतं. मुले बाहेर दात घासत होती. आंघोळ झाल्यानंतर माझी बायको टॉवेल गुंडाळून बाथरूमच्या बाहेर येऊ लागली. ती तर आतमधून काहीच न घालता फक्त टॉवेल गुंडाळायची. तिचं एवढं मोठं आगडबंब असं वाटायचं जसं काय म्हशीच्या अंगावर एक रुमाल टाकला आहे, म्हणजे तो टॉवेल तिला खूप छोटा दिसायचा. तेव्हा असे काही घडले की मला तर सांगायची सुद्धा लाज वाटत आहे. ते दृश्य खूपच विचित्र होतं. असं कोणाबरोबरही होऊ नये. माझी बायको राणी बाथरूममधून टॉवेल गुंडाळून येताना अचानक दरवाजाच्या एका खिळ्यामध्ये तिचा टॉवेल अडकला आणि ती तशीच पुढे आली. तेव्हा तिच्या अंगावर गुंडाळलेला टॉवेल खिळ्यात अडकून सटकून निघाला. तिचं आगडबंब शरीर संपूर्ण उघडं झालं. बाहेर जेवढे लोक होते तेवढ्या लोकांनी तिचं उघडं एवढं मोठं आपल्या डोळ्यांनी पाहिलं. काही लोकांनी तर तोंडावर हातच ठेवला. मी सुद्धा तिच्याकडे पाहत होतो, पण मी काही करू शकलो नाही, कारण ती गोष्ट 3 सेकंदामध्येच घडून गेली होती. एक म्हातारा बाहेर चहा पीत बसला होता. त्याने हे दृश्य पाहून तर डोक्यावरच हात ठेवला आणि म्हणाला की बापरे, एवढं मोठं माझ्या आयुष्यात सुद्धा मी आजपर्यंत एवढं मोठं बघितलं नाही. सर्व बाहेरील महिला मोठमोठ्याने हसत होत्या. बाया तर एकमेकाला हाताने इशारे करत होत्या. सर्वांनी तिला उघडं पाहिलं होतं आणि ते राणीच्या चुकीमुळेच झालं होतं. तिचं सोन्यासारखं सर्वांना दिसलं होतं. मला सुद्धा खूप वाईट वाटलं. मी तिला दररोज सांगत होतो की राणी, तू बाथरूममध्येच कपडे घालून बाहेर येत जा, पण ती ऐकत नव्हती. आज तिच्याबरोबर असं घडलं की तिला बाहेर तोंडसुद्धा काढता येणार नव्हतं. मी लवकर उठलो आणि घराचे दार लावून घेतले. मग राणी माझ्याजवळ आली आणि माझ्या गळ्यात पडून रडू लागली आणि मला म्हणाली की मी चुकले, मला माफ करा. मी तुमचं बोललेलं काहीच ऐकलं नाही. तुम्ही मला किती समजून सांगत होता, पण मी तुमच्या चांगल्या सांगण्याकडे सुद्धा मी दुर्लक्ष केले. त्यामुळेच आज माझ्याबरोबर असे घडले. माझ्या बायको राणीच्या दोन्ही डोळ्याला पाण्याच्या धारा लागलेल्या होत्या. मग मी तिला तसंच जवळ घेतलं आणि म्हणालो की थोडी शांत हो. त्यावर ती म्हणाली की आता काय करू, सर्वांनी मला अशा अवस्थेत बघितलं आहे, मला तर आता बाहेर तोंडसुद्धा काढता येणार नाही. मला खूप पश्चाताप होत आहे. मी तुमचं ऐकलं असतं तर आज माझ्यावर ही वेळ आलीच नसती. मला सुद्धा राणीचा खूप राग आला होता, पण त्या वेळेला मी तिला काहीच बोललो नाही. उलट तिला जवळ घेऊन तिच्या डोक्यावरून हात फिरवू लागलो. मला माहीत होतं की माझ्या बायकोला आता आधाराची गरज होती. मी जर तिला काही वाईट बोललो असतो तर ती जास्तच टेन्शनमध्ये आली असती. मग मी म्हणालो की बरं जाऊ दे आता राणी, तू यापुढे चांगलं सांगितलेलं ऐकत जा. जे झालं ते झालं, पण यापुढे असं होऊ देऊ नकोस. मग राणी डोळे पुसत मला म्हणाली की हो, यापुढे मी तुमचं सगळं ऐकत जाईल. त्यानंतर तिने माझे पाय धरले पण मी तिला खांद्याला धरून उभा केले आणि माझ्या हृदयाशी लावले. मी तिला घट्ट मिठी मारली, कारण ती माझी बायको होती, गुलाम नाही. तिचं चांगलं व्हावं यासाठीच तर मी तिला वेळोवेळी सांगत होतो. पण तिला हे केव्हा कळाले? जेव्हा वेळ निघून गेली, जेव्हा चाळीमध्ये चोहीकडे लोक हसायला लागले, तेव्हा तिला कळायला लागले की आपला नवरा आपल्याला चांगलं सांगत होता. राणीला खूप पश्चाताप झाला. त्यानंतर ती दररोज साडी घालू लागली. महिनाभर तर ती तोंडाला स्कार्फच गुंडाळत होती. प्रत्येक दिवशी बाहेर जाताना आता ती डोक्यावरून पदर घेऊ लागली होती आणि माझ्या मनासारखं राहू लागली होती. मी तिला कधीच बळजबरी केली नाही. राणीला मी माझी बायको कमी आणि मैत्रीण जास्त समजत होतो. हळूहळू राणी आणि माझ्यात खूप प्रेम वाढू लागलं. काही गोष्टी घडतात त्या चांगल्यासाठीच. त्यानंतर राणी आणि माझ्यात कधीच भांडणे झाले नाहीत. एका वर्षातच आम्हाला एक गोंडस मुलगा झाला आणि आमच्या दोघांचा संसार खूप सुखाचा झाला. माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला ही कथा? आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.